प्रहार जनशक्ती व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, तसेच दिव्यांगांचे मानधन वाढवून शेतकरी कर्जमाफी करावी, हमीभाव व मेंढपाळ, मच्छीमार, ग्रामपंचायत कर्मचारी यांना वेतन व सुविधा, दिव्यांग बांधवांना 6000 मासिक मानधन या मागणीसाठी नगर पुणे रस्त्यावरील कायनेटिक चौक येथे चक्काजाम केले. मंत्र्यांना पत्ते खेळण्यास वेळ आहे, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास वेळ नसल्याने रस्त्यावर पत्त्याचा डाव खेळून जमिनीवर आसूड मारण्यात आले. महाराष्ट्रातील सामान्य जनतेला या सरकारवर विश्वास नसल्याने बच्चू कडू यांनी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. देशातून सर्वात जास्त महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. पाथर्डी तालुक्यात एका शेतकऱ्याने सावकाराला कंटाळून आत्महत्या केली आहे. महाराष्ट्रात अशा घटना घडल्या आहेत, तरी शासन धोरण बदलताना दिसत नाही. त्या कारणाने प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने नगर पुणे रस्त्यावरील कायनेटिक चौक या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेसी, तालुका कार्याध्यक्ष परसराम जगधने, प्रहार दिव्यांगचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष बच्चूभाऊ मोडवे, अविनाश ठाणगे, पप्पू येवले, नानाभाऊ पारदे, रामदास जगधने, प्रवीण पिंपळे, गोरक्षनाथ पालवे, संजय पुंड, किशोर सूर्यवंशी, वसीम शेख, हमीद शेख, संदीप शेडकर, पोपट शेळके, मनीषा जगताप, गीतांजली कासार, नंदा शिंदे, मालोजी शिकारे, किशोर शिकारे, विष्णू आडाव उपस्थित होते.
पेन्शन 6000 रुपये महिना या मागण्यांसाठी आज चक्काजाम आंदोलन प्रहार संघटना अहिल्यानगरच्या वतीने आज कायनेटिक चौकात करण्यात येत आहे. जर शासनाने माझ्या शेतकरी बांधवाला हमी भाव दिला तर कर्ज घ्यायची गरजच लागणार नाही. आज शासन काय करतंय? आपले कृषी मंत्री साहेब विधानसभेत पत्ते खेळत मग्न आहेत. प्रत्येक कामगार म्हणजे त्याच्या मग्न, पण शेतकऱ्यासाठी कुणी नाही. बांधकाम विभागाचा एक बल्ब 3850 रुपयाचा भाव आहे. शासनाचा 3850 रुपये एक बलाचा भाव आहे. 4 बाय 3चा शौचालयाची किंमत 5 लाख रुपये. आणि माझे शेतकरी जो राब राब राबतोय त्याच्या मालाला भाव ठरवणार हे कुत्रे, हे दलाल, हे राजकारणी, हे बाजार समितीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना पाहिजे चौकात आणले पाहिजे. अरे तुम्ही जर शेतकऱ्याला ठरवलं तर तुमच्या पुढे आम्हाला दारा द्यायची गरज नाही. तुम्हाला आम्ही कर्ज देऊ. ही आमच्या शेतकरी राजाची ताकद आहे. अहो तुम्ही आज अधिकाऱ्याला आम्ही विचारलं, अहो साहेब शेतकऱ्यासाठी काय आहे? अहो काहीच नाही. काही नाही म्हणजे का कमून नाही? कारण की तुम्हाला त्याच्यात लाटलं जातं.
शेतकऱ्याला कर्ज देताना लाख रुपये कर्ज देताना विचार केला जातो, पण आज मागे एक वर्षापूर्वी सर्वे केला, अहो मंत्र्यांच्या 5 एकरावर 5-5 कोटी रुपये कर्ज दिले, पण माझ्या शेतकरी राजाला कर्ज का नाही? काही लोकांचं म्हणणं आहे की मी मुलीच्या लग्नासाठी कर्ज घेतलं. अरे मुलीच्या लग्नासाठी कर्ज नाही घेतलं, ज्या टायमाला दुष्काळ पडतो त्या टायमाला मातीत पैसे घालतो हा शेतकरी आहे, त्यांना पैशाची गरज का लागत? तुम्ही द्या ना, तेलंगणाच्या धर्तीवर द्या की शेतकऱ्याला पेरणीपूर्वी 10,000 रुपये दिले पाहिजे. ते 10,000 रुपये तुम्ही 10,000 रुपये जर शेतकऱ्याला आले तर काय फरक पडतो? आज नगर जिल्ह्यात बांधकाम विभागाचे सर्वात मोठे घोटाळे निघाले. कशामुळे? आम्ही ठेकेदारावर गुन्हे दाखल होतात. कशामुळे? मध्ये परिपत्रक खोटे. परिपत्रक खोटे तर मग अधिकारी काय झोपा काढून टेंडर करतात का? मग शेतकऱ्याचंच एखादं परिपत्रक निघालं मध्ये त्याला अजून आदेश नाही आला, मग आदेश कसा येतो? जोपर्यंत शेतकऱ्याला हमी भाव भेटत नाही, सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत शेतकरी हा शांत बसणार नाही आणि प्रहार संघटना शांत बसणार नाही. आणि पुढच्या काळात मंत्र्यांना या नगर जिल्ह्यात फिरून दिलं जाणार नाही, एवढी आम्ही गवाही देतो. आणि मी माझे स्वतः जिथं कृषी मंत्री कोकाटे साहेब दिसतील तिथे त्यांच्या तोंडाला काळं फासणार ही मी प्रहारच्या वतीने मी जाहीर करतो.
आहेत याला आपल्या कृषी मंत्र्याला लाज वाटायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी गळ्यामध्ये पत्त्याचं माळा घालून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. तो शेतकरी अहोरात्र कष्ट करतोय, त्या शेतकऱ्याचे बैल या ठिकाणी सरकारला बैल लावण्यासाठी आम्ही या ठिकाणी बैल देखील आणलेले आहेत. गाई येत आहेत, म्हशी येत आहेत. म्हणून मला एकच सांगायचंय, भले तेरी देऊ काशाची लंगोटी, नाथाच्या माती हानू काटे. या ठिकाणी संतांनी म्हटलं, ही संतांची भूमी आहे. खर तर शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे, हा कृषी प्रधान देश आहे, परंतु या ठिकाणी निर्लज्जपणा या सरकारचं चाललेलं आहे. खर तर ज्या पद्धतीने ज्या वेळेस आपलं आमदारकीचं इलेक्शन होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी जाहीर सांगितलं होतं, सातबारा कोरा कोरा कोरा. खरं तर सातबारा कोरा करायला पाहिजे होता, परंतु अद्यापही कुठलं हरकत झालेलं नाही. बच्चू भाऊंनी 8 दिवस उपोषण ठेवलंय, 156 किलोमीटर पायी शेतकरी यात्रा केली, त्याच्यानंतर मशाल आंदोलन केलं, टेंबा आंदोलन केले. या ठिकाणी मंत्र्यांच्या घरापुढं, आमदारांच्या घरापुढं आम्ही जाहीर त्या ठिकाणी टेंबा आंदोलन केलं सगळ्या शेतकऱ्यांनी, दिव्यांग बांधवांनी. तरी हे झोपेचं कातड्याचं, हे केंड्याचं कातड्याचं सरकारला जागा येत नाही. म्हणून या ठिकाणी जवान सुद्धा रस्त्यावर उतरलेले, शेतकरी बांधव रस्त्यावर उतरलेले. म्हणून या ठिकाणी असूर घेऊन शेतकरी बांधव लांबून लांबून आलेले.